नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी हो मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीचा परिणाम आता देशांतर्गत कधी आणि कसा होणार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा करूं जरूर नोटिफिकेशन ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी का आली जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी किती आली या असणाऱ्या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कधी आणि कसा होणार यामुळे देशामध्ये सोयाबीनचा भाव किती वाढणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती तर बघा मित्रांनो पहिल्यांदा विचार करूयात आंतरराष्ट्रीय बाजाराचा कि जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी का आणि किती आली तर बघा मित्रांनो हो। जागतिक सोयाबीनचा जो बाजारभाव आपल्याला साडे अकरा डॉलर बुशेलच्या आसपास दिसत होता त्याच्यामध्ये या ठिकाणी तेजी आली आहे ही तेजी जवळपास तीन टक्क्याची असून सध्या जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा अकरा पॉईंट ऐंशी डॉलर प्रतिभूषेलच्या वर आला आहे आणि जाणकारांच्या मते जागतिक सोयाबीन बाजारामध्ये ही तेजी कायम राहण्याची शक्यता आहे आणि यामुळे देशामध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि या शक्यतेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे याच्यामध्ये आपल्याला येत्या पंधरा दिवसात शंभर रुपयांची आणि येत्या तीस दिवसात दोनशे रुपयांची सुधारणा दिसणार आहे यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव येत्या पंधरा दिवसात चार हजार सातशे पर्यंत आणि येत्या तीस दिवसामध्ये जर चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी इथं जाणकारांचं स्पष्ट मत आहे विक्रीचा विचार येत असेल तर चार हजार सहाशेच्या भाव पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा चार हजार आठशेच्या भाव उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा ज्यामुळे होईल आपला फायदा मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका व्हिडिओ व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आणि आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप खुँ आभार